दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मंत्रिमंडळाच्या शपथविधीत रायगडमधून कुणाला संधी मिळणार याची सतत चर्चा होत होती. यात अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांची नावे सर्वात पुढे होती. विशेष म्हणजे दोघांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागल्यामुळे आणि रायगड जिल्ह्याला दोन कॅबिनेट लाभल्यामुळे जिल्ह्यात जल्लोष होत आहे. त्याचवेळी पालकमंत्रीपद कुणाला मिळेल या चर्चेला आता तोंड फुटले आहे. रायगडचे पालकमंत्रीपद हा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी कळीचा मुद्दा असल्यामुळे अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात कुणालाही संधी मिळणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न दोन हजार एकोणीस पासून चर्चेत आहे. भरत गोगावले यांची पालकमंत्री होण्याची इच्छा जगजाहीर होती, मात्र त्यांना मंत्रिपद मिळू शकले नाही, तर अदिती तटकरे मंत्री झाल्या. महायुतीच्या काळात पालकमंत्रीपदाचा वाद न मिटल्याने अखेर रत्नागिरीचे तत्कालीन पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे रायगडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे वादाला अल्पविराम मिळाला होता. विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती म्हणून सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्यासाठी प्रचार सभेत सहभाग घेतला होता. त्यामुळे भविष्यातील पालकमंत्रीपदाचा हट्ट टोकला जाणार नाही अशी अपेक्षा होती. मात्र रायगडमधील शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील वाद मोठा आहे. कर्जतचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. एवढेच नाही तर भरत गोगावले आणि महेंद्र दळवी यांना सोबत घेऊन सुनील तटकरे यांच्या विरोधात तक्रार करणार असल्याचे विधान आमदार थोरवे यांनी केले होते. आणखी एक बाब म्हणजे महेंद्र थोरवे विजयी झाल्यानंतर त्यांच्या विजयाचे फलक रोह्यात लागले होते. या पार्श्वभूमीवर रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात नेहमी संघर्ष होत आला आहे. अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळू नये अशी जाहीर मागणी गोगावले यांनी केली होती. विशेष म्हणजे रायगडचे पालकमंत्रीपद शिवसेनेलाच मिळावे यासाठी गोगावले महायुतीत असतानाही आग्रही होते. महाविकास आघाडीत असलेले हे दोन्ही पक्ष महायुतीतही आहेत आणि दोन्ही नेत्यांना आता मंत्रिपद मिळाले आहे. राज्याची लाडकी बहीण योजना अदिती तटकरे यांच्याकडील महिला व बालकल्याण खात्याने राबवली होती. शिवाय आमदार आणि मंत्री म्हणून अदिती तटकरे यांना दुसरी संधी मिळाली आहे. त्या तुलनेत भरत गोगावले यांची आमदार म्हणून ही चौथी टर्म असून मंत्रिपदाची पहिली संधी आहे. या सर्वांचा विचार करताना पालकमंत्रीपद सोडवण्याचे मोठे आव्हान महायुतीत राहणार आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.